देवाचे नामस्मरण सोपा अन अद्वितीय मार्ग. मानवाच्या व्यावहारिक आणि आध्यात्मिक वाटचालीबाबत अमूल्य मार्गदर्शन करणाऱ्या अनेक अनेक ग्रंथांमध्ये नामस्मरणाचे महत्त्व विशद केले आहे. कलियुगात मोक्षप्राप्तीसाठी नामस्मरण हेच मुख्य साधन आहे. परब्रह्म परमेश्वर अवतार श्रीचक्रधर प्रभूंच्या वचनातून दिलेला प्रत्ययास येते. नामस्मरणाने जीवाचे कल्याण होते. प्रत्येकाच्या जीवनात प्रात काल येणे, नवजीवन प्राप्त होणे म्हणजे कल्याण साधणे असा आहे. पशुजीवनापेक्षा मानवी जीवनात अधिक बुद्धी आहे. परमेश्वराने मानवाला बुद्धी दिली. या बुद्धीच्या आधारावर जीव आणि जगत निर्माण करणाऱ्या जगदीश्वराला जाणण्याचे कार्य माणूस करू शकतो. हे लक्षात आल्यानंतर त्या ईश्वराला प्रसन्नता आली. मनुष्याने ईश्वराला जाणून घेण्यासाठी प्रयत्न करण्याचे हे सूत्र जाणून घेऊन त्याच्या प्राप्तीच्या प्रयत्नांची पराकाष्ठा देहाच्या माध्यमातून करावयाची असते. या प्रयत्नांमध्येच व्यक्तीच्या मनोवृत्तीमध्ये, तिच्या आचरणात आणि विचारप्रक्रियेत ईश्वर सन्मुख क्रांती घडवून आणणे अपेक्षित असते. यालाच आध्यात्मिकदृष्ट्या कल्याण म्हणतात. उपासनेतील नवविधा भक्ती या जीवनसूत्रातच येते. नवविधा भक्तीमधील नामस्मरण भक्ती वर्तमान कलियुगात सहज, सोपी उपासना आहे. स्मरण देवाचे करावे. अखंड नाम जपत जावे. नामस्मरणे पावावे समाधान. देवाचे स्मरण करा, यासाठी नामात रहा, यातून तुम्हाला समाधान मिळेल, मोक्ष मिळेल असे आश्वासन परमेश्वर देतात. सहज, सोपी, कोणत्याही वेळी, कुणालाही, कुठेही करता येणारी बिनखर्चाची उपासना म्हणजे नामस्मरण. हेच या उपासनेचे वैशिष्ट्य आहे. श्रीमद्भगवद्गीता या भगवंताने अर्जुनाला यज्ञाना जप यज्ञोस्मी म्हणजे सर्व यज्ञांमध्ये जप अर्थात नामस्मरण यज्ञच श्रेष्ठ सांगितला आहे. अखंड नामस्मरणाचे श्रेष्ठत्वच लीळा चरित्र या धर्मग्रंथात सांगितले आहे. प्रथम नामचिंतन, द्वितीयम शास्त्रचर्चा, तृतीयम पूजार्चा, कनिष्ठ तीर्थयात्रा असे संस्कृत वचन आहे. हे वचनही नामस्मरणाचे श्रेष्ठत्व सांगते. म्हणून जास्तीत जास्त काळ नामस्मरणात जाईल असा प्रयत्न करावा. दण्डवत प्रणाम.